3 डिसेंबर हा दिवस दरवर्षी दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. का? तर दिव्यांगांना मानाची सन्मानाची वागणूक मिळावा म्हणून त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. चांगली माणसं आहेत बरं का मनाने, खरंच खूप चांगली आहेत. पण समाज कायमस्वरूपी दिव्यांगाकडं वेगळ्या भावनेनं बघतो. सहज त्यांना बोलतो, ते आंधळ आहे, ते लंगडं आहे, ते पांगळं आहे, ते बुद्धू आहे, मतिमंद आहे, ते भैर आहे. पण असं बोलण्यामुळं आम्हाला वाईट वाटतं बरं का. निसर्गानंच आमच्यावर अन्याय केला आणि तुम्ही बी जर असं आम्हाला हेटाळून बोललात तर आम्हाला वाईट वाटतं. कधी कधी असं वाटतं आम्ही जगू नये, पण आम्ही हार मानत नाही बरं का. तुम्ही आमची मदत नाही करू शकलात ना तरी चालेल, पण आमच्यामध्ये काहीतरी व्यंग आहे, आम्ही कुठंतरी कमी आहोत असं मात्र आम्हाला समजू नका. हा, इथं अक्षय, तो इंजिनियर झाला, इंजिनियर आहे. चालता येत नाहीये पण शिकण्याची त्याची उमेद फार मोठी आहे बरं. इकडं समाधान आहे, तो अपंग आहे पण तो खूप चांगला कलाकार आहे, खूप चांगली चित्र काढून देतो तो. बालमित्रांनो, तुम्हीच सांगा बरं, आम्हाला जगण्याचा अधिकार आहे का हो? सरकारने त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, पण दुर्दैवानं त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून बालमित्रांनो, आम्ही खूप आशा ठेवून इथं आलोय. तुमच्या शाळेच्या माध्यमातून सगळ्यांना हे कळावं की दिव्यांगांना समानतेची वागणूक द्या. शासनानं त्यांच्यासाठी सुरू केलेल्या योजना दिव्यांगांपर्यंत पोहोचवा, त्या तुम्ही पोहोचू शकताय. एखादा दिव्यांग असेल, त्याला डोळ्यानं दिसत नाही, तर त्याला रस्ता ओलांडण्यासाठी तुम्ही मदत करू शकता, जसा माझा लखन मला मदत करतो. एखादा कुणी पायानं दिव्यांग असेल, त्याला बसमध्ये चढता येत नसेल, तर त्याला बसमध्ये चढण्यासाठी मदत करा. आपल्या घरामध्ये आजूबाजूला गावात कुणी असेल तर त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणा. शासनाने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. शाळांमध्ये त्यांच्यासाठी विशेष शिक्षकांची नेमणूक केलेली आहे. त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात घेऊन या. आणि तुम्हाला माहिती आहे बालमित्रांनो, आणखी आजचा दिवस समता दिन म्हणून देखील साजरा केला जातो. समता म्हणजे काय? सगळ्यांना समानतेची वागणूक द्यायची. आज दिव्यांग दिनाच्या सर्व दिव्यांग मित्रांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी त्यांना समानतेची वागणूक देऊ, माणूस म्हणून त्यांच्यावर प्रेम करू आणि आपल्यातील माणुसकीचं दर्शन घडवू. धन्यवाद.